चला, आपल्याला बनवायची आहे रताळाची खीर बनवायची. पण शॉर्टला रताळ उकडताना दाखवते. तर कसे उकडायचे रताळं, पानचट कसे लागत नाहीत, बटाटे पण कसे पानचट लागत नाहीत, गुळचट लागत नाहीत. आता ते आपण रेसिपी बघू आज. आणि आपल्याला रताळाची खीर बनवायची आहे उपासाला. तर हे बघा, आता हे रताळ इथं याच्यातनं थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. <clears throat> रताळं उकडताना खूप काळजी घ्यायची, पाणी टाकायचं नाही अजिबात. असे ठेवून द्यायचे आणि थोडंसं किंचित असा पाण्याचा शितोडा टाकायचा आणि झाकून बारीक गॅसवर वाफेवर करायची. तर खूप चांगले होते जरा रताळं, शिजतेत पण लवकर आणि पानचट लागत नाहीत, गुळचट गुळचट लागत आहेत, मस्त छान. आता शिजले, आता असे शिजवायचे. बघा, आता आपल्याला याची बनवायची खीर, तर मोठ्या चॅनलवर बघायचं, खीर बनवायची आपल्याला. बटाटे पण तसेच करायचे. आता बटाट्याची भाजी पण करायची, चटणी पण करायची मला उपासाला. इकडं बटाटे उकडू टाकले, रताळं उकडू टाकले, इकडं देवपूजा करून घेतली. बघा, मी काही एवढं सजवलं नव्हतं, डेकोरेशन केलं नव्हतं, साधं सोपं राहत आहे माझं. जरी यूट्यूब चॅनल असेल तर जसं आहे तसं, कारण सजवायला सोपं सोपं नाही आहे, खूप टाईम लागतं. पण एवढंच सांगायचं आहे, बघा, मी रात्री 10 वाजता घट बसवला तरी कसं धान्य धनधान्य वरती आलं आहे, तर बघायला तुम्हाला छान वाटेल. तर बघा, तर काय म्हणतात ना, मनी नाही भावन देव मला पावतं, मनात भाव पाहिजे, मन साफ सुथरं स्वच्छ पाहिजे, ते सगळं काही होतं. नुसतं डेकोरेशन वगैरे दाखवल्यानं काही होणार नाही. कारण रात्री 10 वाजता घट बसला, सगळ्यांचे घट बसल्याच्या नंतर मी घट बसवला, तर खूप छान. यावर्षी खूप वाढलं माझं, मागच्या वर्षी कमी होतं हे जे आपण धान्य टाकतो ना ते. तर चला ठीक आहे, सगळ्यांना राम राम, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, खुश राहा, हॅपी राहा. आता इथं बनवायची बघा छान मस्त खीर बनवायची आपल्याला रताळाची. तर रताळाची खीर कशी बनवायची तर ते बघू आपण मोठ्या चॅनलवर. खूप छान शिजले बटाटे आणि असेच शिजवायचे, जास्त गाळा नाही शिजवायचे.